मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया जवळ असलेल्या रेडिओ क्लब या ठिकाणी आता नवीन जेट्टी आणि टर्मिनलच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता बांधकाम सुरू झालेलं आहे आणि गेटवे ऑफ इंडियावरील वाहतूक कोंडी कमी करणं हा या प्रकल्पाचा मूळ उद्देश आहे. इथल्या सध्याच्या सुविधा ह्या अपुऱ्या पडत असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे मत्स्य आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या खात्याअंतर्गत येणाऱ्या या नवीन जेट्टीचं जे काम आहे ते आता सुरू झालेलं आहे. या जेट्टीमुळे मुंबई आणि परिसरातील जलवाहतूक सुधारण्यास मदत होईल असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे मुंबई हेरिटेज कन्झर्वेशन कमिटीनं या प्रकल्पाला मान्यता दिली आहे. तसेच उच्च आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. प्रकल्पाच्या कामाला आता गती देण्यात आल्याचं सुद्धा बोललं जात आहे. 2028 पर्यंत इथलं जे काम आहे ते पूर्ण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. या जेट्टीवर 350 लोकांची क्षमता असलेलं एक ॲम्फी थिएटर आणि आधुनिक सुविधांचा समावेश असलेली एक टर्मिनल आणि त्यासोबतच जेट्टीचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू केलं जात आहे. प्रवाशांसाठी विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांसाठी सुद्धा या ठिकाणी विशेष सुविधा असतील आणि एकाच वेळी 20 बोटींना या ठिकाणी थांबवता येईल अशी व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केली जाईल. त्यामुळे एकाच वेळी जास्त वाहतूक करणं शक्य होईल. सध्या आपण पाहतोय की मांडवा आणि अलिबागला जाण्यासाठी या ठिकाणी बऱ्याचशा बोटी लागलेल्या आहेत. मात्र जी जलवाहतूक आहे ती वाढते आणि कुठे ना कुठेतरी जे प्लॅटफॉर्म आहेत, ज्या जेटी आहेत त्या कुठेतरी कमी पडत आहेत, टर्मिनल कमी पडत आहेत आणि त्यामुळे एका नवीन टर्मिनलची, एका नवीन जेट्टीची या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून मागणी जी होती ती जोर धरत होती आणि आता एक नवीन जेट्टी जी आहे ती या ठिकाणी उभारण्यात येते. त्यामुळे मुंबई खऱ्या अर्थानं कात टाकते असं म्हटलं तर गैर ठरणार नाही. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.